बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यातील भोसा येथील ग्रामपंचायत सरपंच चित्रलेखा चव्हाण यांचे पती दिनकर चव्हाण यांनी शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून बांधकाम करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत सरपंच चित्रलेखा चव्हाण यांना तत्काळ पदमुक्त करावे यासह इतर मागण्यांसाठी संजय करवते आणि सचिन जाधव या दोघांनी बुलढाणा जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर असलेल्या इमारतीच्या टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले आहे. सोबतच पेट्रोलने भरलेली एक बॉटल देखील त्यांच्या सोबत आहे. आंदोलकांनी यापूर्वी आज आत्मदहनाचा इशारा दिला असल्याची माहिती मिळत आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांच्या मागणी संदर्भात चर्चा करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जात आहे.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, माननीय शिवसाहेब, आमच्या मागण्या पूर्ण करा. माननीय शिवसाहेब, आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. भोसा ग्रामपंचायत सरपंच खारी.